नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, गेल्या आठवड्याभरापासून तुम्ही ऐकत येत आहेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या ठिकाणी जात आहेत, ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात येत आहे, नगर परिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुका राज्यामध्ये पार पडणार आहेत. या निवडणुकीच्या जाहीर प्रचारार्थ सभेमध्ये ते ठिकठिकाणी बोलत असताना लाडक्या भावांचं विशेष करून उल्लेख करत आहेत. लाडक्या भावांच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह करण्याचं आश्वासन त्यांच्यामार्फत ठिकठिकाणी देत असताना आपण सर्वत्र पाहत आहोत. तर याच पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं या पाठीमागलं काय गूढ आहे, या पाठीमागं काय लपलेलं आहे, काय राजनीती याच्या पाठीमागे दडलेली आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो, सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या जाहीर प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित होते आणि त्याचबरोबर काय झाडी काय डोंगर फेम तुमच्या सर्वांच्या लक्षात आहे, ते म्हणजे शहाजी बापू पाटील. गुवाहाटी दौरा केल्यानंतर वापस आल्यानंतर त्यांचं जनतेने योग्य कार्यक्रम केला हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. असा हा व्यक्ती अत्यंत दिलखुलास आणि अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याच मध्यस्थीने तुकाराम बाबा महाराज यांची भेट जी आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत घडून आली. तर या भेटीदरम्यान तुकाराम बाबा महाराजांनी पुरेपूर प्रयत्न अर्थात पुरेपूर जो काही प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा आहे ते त्यांच्या गळी उतरण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीने हे युवा प्रशिक्षणार्थी तुम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये टर्निंग पॉइंट अर्थात गेम चेंजर ठरू शकतो. जर तुम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेवरती भगवा फडकवायचं असेल, धनुष्यबाण निवडून आणायचा असेल तर हे युवा प्रशिक्षणार्थी तुमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे असणार आहेत. तर याच पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी ज्या सभा आयोजित करण्यात येत आहेत तर त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून या लाडक्या भावांचं उल्लेख नेहमी होत आहे, ते अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. आता यामागचं नेमकं कारण काय आहे ते तुम्हाला माहिती पडलेलं आहे. आता ही निवडणूक या त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. या निवडणुकीमध्ये जर या लाडक्या भावांनी जर या सरकारचं रोष वळवून घेतलं तर शंभर टक्के या लाडक्या भावांचा मताचा जो काही टक्का आहे तो सरकारच्या विरोधामध्ये नाराजी असल्या कारणामुळे घसरणार आहे. तसेच त्यावरती अवलंबून असणारे त्यांचे कुटुंबीय असतील, नातेवाईक असतील तर त्यांना देखील या लाडक्या भावांचा म्हणणं असणार आहे की तुम्ही या सरकारला वोट करू नका, आम्हाला यांनी फसवलेलं आहे. तर क्लिअर क्लिअर या ठिकाणी पिक्चर आहे.
मित्रांनो, तर या गोष्टी सर्व त्या ठिकाणी समजून सांगण्यात आलेल्या आहेत. त्याच कारणामुळे प्रत्येक सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून लाडक्या भावांच्या अडचणी संदर्भात त्या ठिकाणी स्पष्टीकरण करण्यात येत आहे, खुलासा करण्यात येत आहे. याच मुद्द्यावरून प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये देखील कुठेतरी घर करत असताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दिसत आहेत, कारण त्यांना देखील या समस्या अडचणी प्रशिक्षणार्थ्यांच्या आहेत असं त्यांना आता वाटू लागलेलं आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये देखील त्यांच्या संदर्भात कुठेतरी सॉफ्ट कॉर्न जे काही करतील ते एकनाथजी शिंदे साहेब करतील असं त्यांच्या मनामध्ये घर करून आता बसत आहे. तर ही एकंदरीत पार्श्वभूमी आहे. तर कालच्या सभेचं आपण जर उदाहरण घेतलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सभा होती. या सभेमध्ये देखील प्रशिक्षणार्थ्यांनी आवाज उठवला की लाडक्या भावांचं काय, तर लाडक्या भावांचा देखील आपण प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत, चिंता करू नका लाडक्या भावांनो, तुम्ही चिंता करायची नाही, तुम्हाला शंभर टक्के आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ. रोजगाराविषयी त्यांना विचारण्यात आलं तर डायरेक्टली त्यांनी उद्योग मंत्र्यांना फोन लावायला लावला आणि फोन देखील त्या ठिकाणी लावण्यात आला. आता हे उद्योगमंत्री कोण, तर हे तेच उद्योगमंत्री आहेत ज्यांनी तुकाराम बाबा महाराज यांचं सांगली येथील जे काही उपोषण होतं ते उपोषण त्यांनी सोडलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमची कॅबिनेट मीटिंग लावू. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत तुमचे प्रशिक्षणार्थ्यांचं शिष्टमंडळ आणि खुद्द तुकाराम बाबा या समवेत तुमची कॅबिनेट मीटिंग लावू आणि या मीटिंगेमध्ये तुमचा प्रश्न जो आहे तो निकाली लावू. आतापर्यंत हे युवा प्रशिक्षणार्थी त्या कॅबिनेट मीटिंगची वाट पाहत बसलेले आहेत. याच अनुसरून प्रश्न आहे, रोजगार निर्मिती तुम्ही करणार आहात ते शंभर टक्के खरं आहे किंवा तुम्ही एम I D C स्थापन करून जे काही तुम्हाला उद्दिष्ट साध्य करायचं आहे ते करताल, परंतु जनरल प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की शासकीय आस्थापनामध्ये जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांचं काय, त्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही एम I D C स्थापन करून त्या एम I D सीमध्ये रोजगार उपलब्ध करून देणार आहात का? हे शासकीय आस्थापनामधील प्रशिक्षण त्या कामाचं आहे का? तर मंत्री महोदय साहेब, जे काही तुम्ही आश्वासन देत आहेत, सध्याला जे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या आशेपोटी, निवडून येण्याच्या आशेपोटी तुमचं हे वक्तव्य या ठिकाणी आम्ही ऐकत आहोत. तुम्ही विधानसभा निवडणुकीपूर्वी देखील आश्वासनं दिलेली आहेत, आहे त्या आस्थापनामध्ये आम्ही तुम्हाला परमनंट करू. तर हे आश्वासन आत्तापर्यंत तुम्ही या ठिकाणी पूर्ण करत आहात. त्या आश्वासनाला हे राज्यातील एक लाख चौतीस एक लाख पंचाहत्तर हजार जे काही असेल युवा प्रशिक्षणार्थी बळी पडलेले आहेत. त्यांनी चांगल्या पगाराची नोकरी सोडून या शासनाच्या कुठेतरी आपल्याला दिलासा भेटेल, आज ना उद्या या शासनाने आपल्याला म्हणलेलं आहे की आम्ही तुम्हाला आहे त्या ठिकाणी कायमस्वरूपाचा रोजगार उपलब्ध करून देऊ. तर या आशेपोटी त्यांनी वीस वीस तीस तीस हजाराच्या नोकरीला लात मारून या दहा हजारा सहा हजार आणि आठ हजार या नौ या आठ हजारावरती काम करायला कुठेतरी राजी ठरलेले आहेत. हे सर्व चित्र असताना प्रत्येक सभेमध्ये जाहीरपणे तुम्ही लाडक्या भावाचा प्रश्न सॉल्व्ह करू असं तुम्ही म्हणत आहात, चिंता करू नका, तुमचं योग्य निर्णय आम्ही घेणार आहोत. तर हे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या संदर्भात झालेलं आहे. तर जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब बोलत आहेत तेच जर Devandra fadanvis साहेबच्या जाहीर सभेमध्ये ते जर बोलले तर हे कुठेतरी आपल्याला लाभदायक ठरणार आहे. कारण एक मंत्री बोलतो आणि दुसरा मंत्री त्यावरती काहीच भाष्य करत नाही, याचा अर्थ असा होतो की या युवा प्रशिक्षणार्थ्यांना काहीच द्यायचं नाही. ही गोष्ट सत्य आहे, कटू आहे, ते आपल्याला मान्य करावी लागणार आहे. कारण ह्या निवडणुकीच्या आशेपोटी या उमेदवारांना निवडून आणण्याकरिता ही दिली गेलेली आश्वासनं आहेत. केवळ ही आश्वासनच असणार आहे, त्याची पूर्तता कधी करणार आहेत? कारण विधानसभा आपल्याला माहिती आहे, विधानसभा निवडणुकीपूर्वी जी दिलेली आश्वासनं आहेत ती कितपत त्याची पूर्तता झालेली आहे ते देखील आपल्याला पडताळणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. ओके, सो याचीच चाचपणी करत आपण हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. तर दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की लातूरचे पत्रकार सिद्धेश्वर कुलकर्णी साहेब हे सातत्याने गेले आठवड्याभरामध्ये ते देखील पाठपुरावा करत आहेत. विविध मंत्र्यांच्या P A O S D यांना फोन त्यांच्यामार्फत लावण्यात येत आहे की या युवा प्रशिक्षणार्थ्यांवरती कुठंतरी अन्याय होता कामा नये. त्यांना त्यांनी जे प्रशिक्षण घेतलेलं आहे, अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना या सरकारच्या आस्थापनांमध्ये कायमस्वरूपी अर्थात कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती का होईना कंत्राटी पद्धतीने तुम्ही त्यांना रुजू करून घ्यावं अशी मागणी त्यांच्यामार्फत करण्यात येत आहे. ही देखील मागणी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, दिलासादायक असणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ते कॅबिनेट मीटिंग लावण्याचं त्यांचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते युवा प्रशिक्षणार्थ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ओके, जरी कंत्राटी पद्धतीने तुम्हाला घेतलं तर त्या आस्थापनामध्ये ती पदनिर्मिती असायला पाहिजे. त्या पदावरती म्हणजे सहाय्यक हे पद जरी नेमणूक नेमणूक करून दिलं किंवा आकृतीबंधनुसार सहाय्यक पद प्रत्येक ठिकाणी, जसं ग्रामपंचायत सहाय्यक असेल, नंतर आरोग्य खात्यामध्ये देखील सहाय्यक आहे, नंतर ज्या काही आस्थापना असतील त्या आस्थापनामध्ये सहाय्यक हे पद निर्मिती करून यांना आहे त्या ठिकाणी रोजगार जो आहे तो उपलब्ध करून देण्यात यावा कंत्राटी पद्धतीने, अशा स्वरूपाची मागणी आपण केली पाहिजे. एक नेतृत्व म्हणतो की कायमस्वरूपी रोजगार द्या आणि दुसरं नेतृ नेतृत्व म्हणतो की यांना कार्यकाळ वाढ करून द्यावं. तर ही कुठेतरी आपल्याला थांबविलं पाहिजे. एक आपली मागणी असली पाहिजे कोणती तरी, तर या एक मागणीलाच आपण लक्ष ठेवून सरकारपुढे आपण सादर केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने हे युवा प्रशिक्षणार्थी त्या मागणीला किंवा त्या आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने फुलफिल होता येईल त्या पद्धतीने सरकारला देखील आपण समजून सांगितलं पाहिजे. तर ह्या काही गोष्टी आपण बेसिक आहेत त्या सर्व ठिकाणी एका मीटिंगचं नियोजन करून जे युवा प्रशिक्षणार्थी ॲक्टिव्ह आहेत त्या ॲक्टिव्ह प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून हे सर्व चर्चा घडणं देखील अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. यामागील अजेंडा काय आहे सरकारचं, तर हे तुम्हाला हे चित्र जे आहे ते थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, सो तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया या ठिकाणी कमेंट सेक्शनद्वारे तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास धन्यवाद.